जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आमचे बंधुमित्र साईचे एन आय एस ॲथलेटिक्सचे कोच प्रतीक कदम सर यांचा आज आपण ॲथलेटिक्सचा व्यायाम बघणार आहोत. जबरदस्त कोच आहेत. साईचे एन आय एस कोच ॲथलेटिक्सचे आमचा बंधुमित्र प्रतीक कदम याचं आपण आज प्रॅक्टिस बघतो या सरांचं. जबरदस्त स्पीड येण्यासाठीचा हा व्यायाम असतोय. अतिशय जबरदस्त आपण बघू शकतो आमचे बंधुमित्र एन आय एस कोच साईचे कोच प्रतीक कदम सर यांचा आजचा सराव. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.